तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत संदिप खानावळ येथे. तुम्ही म्हणता संदिप खानावळ पशी काय जेवायला आले का? तसं नाही मित्रांनो, हे एक आमच्या भागातलं एक जबरदस्त नॉनव्हेज चालणार हॉटेल आहे. तर ह्या हॉटेलवरती नवीन काम चालू करायचे पाठीमागं. आता लोकांना बसण्याची खूप अडचण होती, जरा गर्दी खूपच दिवसेंदिवस वाढत चालली आहे. तर मागं फॅमिलीसाठी कमीत कमी 8 ते 10 हजार स्क्वेअर फूट एरिया वाढवायचं चाललं आहे. तर आपल्या JCBला काम आहे तिथं, तर आपण त्या कामासाठी आलो आहोत तिथं. तर आपण आता नवीन इमारतीचं काम पाठीमागं चालू करणार आहोत, हॉटेलच्या पाठीमागं. तर मित्रांनो, या जागी किचन होतं पाठीमागं, ते किचनचं जुनं बांधकाम वगैरे पाडून सगळी लेवल केलेली आहे. आणि फॅमिलीला वगैरे बसायसाठी खूपच अडचण व्हायची, जरा तिथं वरती जागा कमी पडत होती. तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी इथे एक मोठी बिल्डिंग बांधायचं ठरवलं. एक 8 ते 10 हजार स्क्वेअर फूटचं बिल्डिंग होणार आहे इथं आणि 3 मजली बिल्डिंग असणार आहे ती. खाली पार्किंग असेल, वरती जेवणासाठी असणार आहे. तर काम चालू केलं आपण आणि संध्याकाळचे एक 3-4 खड्डे काढले आणि दुसऱ्या दिवशी चालू करू म्हणलं.
काल इथं चालू केलं तर काम बघा, 3 खड्डे काढलेत रात्री. आता आज परत चालू करायचं. एक मोठा एरिया आहे आणि खड्डे जरा खोल जात आहेत खूप. खड्ड्यात तर पाणी आलं पण बघा, सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे पाणी लगेच येते खड्ड्यात. सगळीकडे जमीन भिजलेली आहे.
नॉनव्हेजच्या टेस्टसाठी हे संदिप हॉटेल जे आहे, संदिप खानावळ, हे इतकं प्रसिद्ध आहे ना, खूप लांबून लांबून लोक येत असतात इथे. आणि यांना कुठेही जाहिरात करायची गरज नाही आहे, यांचं कुठेही पेज नाही. बाकीच्या हॉटेलवाल्यांची जशी पेज दिसतात तर हॉटेलची यावंच लागतं अमकं तमकं, यांना त्या गोष्टीची गरजच नाही. कारण की ह्यांची जी टेस्ट आहे किंवा ह्यांचं जे जेवणाची जे म्हणजे खासियत आहे, बिर्याणी असेल, रसा असेल यांचा, इतका जबरदस्त असतो टेस्टला की जोपर्यंत तुम्ही स्वतः टेस्ट करत नाही तोपर्यंत काय सांगून काय अर्थ नाही. त्याच्यामुळे ह्यांना बाकीच्या गोष्टींची गरज नाही, सोशल मीडियाची सुद्धा ॲक्च्युली यांना गरज नाही आहे. कारण की हॉटेलच इतकं जोरात चालतं आहे की रोज गाड्या लावायला जागा नसतात किंवा टेबलला म्हणजे जेवणाला सुद्धा वेटिंगला थांबावं लागतं. इतकं जबरदस्त हॉटेल आहे. आणि बरेच वेळा फॅमिलीची संख्या ही खूप वाढत चालली आहे त्यांच्या इथे. तर ती संख्या वाढत असताना मग त्यांनी डिसिजन घेतला होता की एक बिल्डिंग इथं बांधू आणि फॅमिलीसाठी सेक्शनच सेपरेट करू म्हणले. म्हणजे पुढचं हॉटेल बाकीचे येणारे राहतील सगळे आणि पाठीमागं फॅमिली स्पेशलसाठी फॅमिलीसाठी स्पेशल राहील जागा. अशा हिशोबाने हे हॉटेल वाढवायचं चाललेलं आहे मित्रांनो. जर कधीही तुम्हाला जेवणाची टेस्ट घ्यायची असेल तर कधी एकदा जेवण करा, तुम्ही परत परत आल्याशिवाय राहणारच नाही ते जेवण करायला, कारण की हॉटेलच त्या लेवलचं आहेत.
काम चालू असताना बघा ही दुपारच्या सत्रात नेमका पाऊस चालू झाला बघा. टिपी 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 चालू झाला पाऊस. जोरात पण नव्हता एवढा, जोरात असतं तर काम बंद करावं लागलं असतं, पण आपण काम चालू ठेवलेलं आहे का तर थोडा थोडा पाऊस आहे, बंद ठेवून उपयोग नाही आहे. थोड्या पावसात काय अडचण येत नाही एवढी काम करायला. जेवण करून परत आम्ही काम चालू केलं दुपारचं. ट्रॅक्टरवाल्याला टपाची किंमत पावसात आणि उन्हातच कळते फक्त. हे आमचं येडं बघा, पावसात भिजतंय खुशाल, टप नाही काय नाही, आणि भरतंय खेपा. सरळ कर की, पलीकडे दाब थोडा, मार जा घ्याव, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे, बस. अरे तुला काय टप बीप आहे का नाही? का
तर काढलाय आम्ही ते अंगात.
का काढलाय का पावसात भिजायसाठी? अंगा असं म्हणजे बरं वाटतंय ना पावसात? हा
किती वाजता रे भाऊ?
आहे की जावाची बरं टप बीप बसवून घे की जरा,
गावात लागेल तर काही आता.
पावसाचा नियम नाही काय. पाऊस चालूच होता पण राहू द्या, चालू राहिला तर राहिला म्हणलं, पण आपलं काम उरकून घ्यायचं बघा पटापटा. जास्त पाऊस झाला तर परत खड्डे काढता येत नाहीत, कारण की खड्डे खूपच खोल निघत होते. जवळजवळ एक 8, 9, 10 फुटापर्यंत खड्डे खोल निघालेले आहेत. आणि नंतर दुपारनंतर पाऊस उघडला बरं का एक चर्चा दरम्यान, पण झाला असा प्रॉब्लेम की हॉटेलला जाणारी पाईपलाईन तुटली खड्डे काढताना. हे आहेत हॉटेलचे मालक सर्वे सर्वा, दोघं बंधू असतात बरं का इथं हॉटेलमध्ये. इथं आचारी वगैरे कोणी नाही आहे, हे स्वतः दोघेही सर्व मटणाची भाजी असेल काय असेल बिर्याणी वगैरे सगळं सगळं ते दोघेच बनवत असतात. आणि मालक भारी बरं का, धाकटे बंधू आहेत बघा.
आणि हे त्यांचे
दोघे भाऊभाऊ एका जीवाने एका ताकदीने काम करत असतात, त्याच्यामुळे हॉटेल एकदम जोरात चालू असतं यांचं. आणि खूप एक विचाराने असतात दोघे बंधू. आणि मालक ह्याच्यासाठी भारी आहेत म्हणले मी तुम्हाला, कारण की रोज संध्याकाळी काम झाले की जेवण करूनच आम्हाला लावत होते घरी. रोज संध्याकाळी काय मटण खाऊनच जात होतो आम्ही घरी, त्याच्यामुळे मालक लय भारीत. आणि कुठलंही काम असू द्या, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या हॉटेलवर, स्वतः मालक स्वतः काम करणार. काही प्रॉब्लेम असू द्या, पाईपलाईन तुटलेली असो किंवा कुठलंही काम असो, सगळं व्यवस्थित सगळं जातीने लक्ष देऊन काम करणार बघा हे मालक. बाकीचे मालक असतात शेटसारखे फिरतात, पण ह्यांचं तसं नाही आहे. कुठलंही काम असू द्या, म्हणजे कशाचंही काम असू द्या, अगदी ताटं उचलण्यापासून किंवा बाकीचं काय करण्यापासून जरी काय लागेल ते काम पडेल ते काम करणारे असतात हे दोघेही भाऊ भाऊ. असे कष्टाळू मालक ठराविकच पाहायला मिळतात बरं का, एवढं कष्ट करणारे. नाही तर बाकीचं काय अंगठ्या घाला, सोनं घाला, फिरत्यात लगेच गाड्यात नाही ह्याच्यात नाही. पण ह्यांचं तसं नसतं. सकाळी उठल्यापासून हॉटेल संध्याकाळी झोपस्तोपर्यंत हॉटेल आहे की हॉटेलच. अशीच ह्यांची भरभराट होत राहो. लवकरच हे हॉटेल नवीन बिल्डिंग तयार होईल. मशीनचं डिझेल संपायला, त्याच्यामुळे आमच्या मुलाला बोलावलं होतं, थोडंसं डिझेल घेऊन ये म्हणलं जरा.
टाकलं का डिझेल? केंड अडकून घरी आता.
रात्रीच्या 10 वाजले तरी काम चालू होतं बरं का. तेवढ्यातून ट्रॅक्टर ड्रायव्हर भुकेतली होती. त्यात एक आमचा गडी जरा नवीन होता येऊ, तर त्याला लागली होती भूक, सारखा वळवळ करत होता. म्हणलं अरे जेवणाचं कसं काय भूक लागली लय, पण त्याला माहितीच नव्हतं रोज संध्याकाळी काम झाल्यावर मालक जेवाय घालतं म्हणून. तर त्याला त्याची केली चेष्टा, म्हणलं त्याला, म्हणलं आपण पैसे घालून जेवण करू म्हणलं. तसं तो म्हणला चालतंय की म्हणला, काय त्याला पोटाला लागतंय म्हणलं, आपलं आपण जेव म्हणला, गा गेलं तर गेलं पैसे, चल जेवण करू म्हणला. त्याला म्हणलं चालतंय म्हणलं, करू जेवण आपण म्हणला.
काय म्हणतेस म्हणला?
पोटाचं काय आहे का नाही म्हणलं.
किती वाजले आता?
10:15 वाजले असतील. 10:15.
जाताना जायचं जेवण मग आता काय?
जाऊ जेवून.
हो, गेलं तर जाऊ दे पैसे.
मग काय आपलं आपल्याला काय तर तसलं नाही भाऊ हे करायला.
हां, मग जाऊ जेवण करून मग.
ओके.
10:15 10:30 वाजले तोवर बंद होऊ नाही म्हणजे झाली.
ती ही बंद करणार 10:30 वाजता.
हो, जाऊ की वाड्या जेवाय, त्याला काय जाऊ. हा, जेवाय वाड्या जाऊ की आपण.
हा. हा.
त्याला काय जाऊ. बरोबर, आता हे किती राहिले? 2 ट्रॅक्टर राहिले, 2-3 गॅप भरल्या की.
एवढी टाकून येतो मी त्यांच्या.
जाऊ दे, पण आज बऱ्यापैकी उरकत नाही इथला विषय संपला.
काय नाही नाही, उद्या यायचंच नाही पण रेट आहे तू आले या.
उद्याचा काय ताप घ्यायची गरज नाही. उद्या काय गरज नाही, मला काम आहे ना पण उद्या ते दाबायला लागेल, हिर करायला लागेल, गाडी बिडी गुतली डबराच्या आधी तर मला काढायला लागेल इथं थांबून. हो ठीक आहे, बरोबर का एवढी गंभीर.
बरं बरं.
मालकांनी जेवाय घातल्यावर मग जरा गडी खुश झाला आमचा ह्यो. हे आम्ही ट्रॅक्टरवाली बघा, ही ट्रॅक्टरवाली तिघंजण, मी JCBवाला. संध्याकाळचं आपलं रोज जेवाय देत होते आणि जेवण करून आम्ही आमची सुट्टी व्हायची.